गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
बुद्ध पौर्णिमेचा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. वैशाख पौर्णिमा ही आज जगभरामध्ये बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरी करतो आहोत. का तर मानवाला सुख पाहिजे आहे, समाधान पाहिजे आहे, शांती पाहिजे आहे. बुद्ध या शब्दाचा अर्थ मानवाचं विकसित रूप म्हणजे बुद्ध, धम्म म्हणजे सत्य, ज्ञानी पुरुष म्हणजे बुद्ध आणि ज्ञान, सत्यज्ञान हे भगवान बुद्धांनी आपल्या धर्मोपदेशातून दिलेलं आम्हाला आढळून येते. सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्त परियोदपणं एतं बुद्धान शासनं. भगवान बुद्धाचं तत्व, सर्व पापापासून दूर राहा, कुशल संपादन करा, स्वतःच्या चित्ताचं दमन अर्थात चित्ताला वळण लावा, आपल्या चित्ताला वठणीवर आणा, त्याला मित्र बनवा. हेच बुद्धाचं शासन आहे, हीच बुद्धाची शिकवण आहे.
धारा, विश्वशांतीच्या समतेची धारा, शोध सत्याचा, सत्याचा.